पाच अल्पवयीन मुलींचं अपहरण करून अठरा अल्पवयीन मुलांनी सामूहिक बलात्कार केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. झारखंडमध्ये ही भयावह आणि संतापजनक घटना समोर आली असून या घटनेनंतर झारखंडमध्ये संतापाची लाट पसरली आहे. हा संपूर्ण धक्कादायक प्रकार नेमका काय आहे, चला जाणून घेऊया ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. झारखंडमधील खुंटी जिल्ह्यात सामूहिक बलात्काराची एक हृदयद्रावक घटना समोर आली असून येथे प्रथम पाच अल्पवयीन मुलींचे अपहरण करण्यात आले. नंतर त्यापैकी तीन मुलींवर अठरा अल्पवयीन मुलांनी सामूहिक बलात्कार केला. यावेळी दोन मुली आरोपींच्या तावडीतून पळून जाण्यात यशस्वी झाल्या. त्यानंतर त्या दोन मुली पळून गावात आल्या आणि त्यांनी त्यांची भयानक कहाणी लोकांना सांगितली. पाचही मुली या बारा ते सोळा वर्ष वयोगटातील असल्याची माहिती असून मुलांचे वय देखील बारा ते सतरा वयोगटातील होते. मिळालेल्या माहितीनुसार ही धक्कादायक घटना शुक्रवारी रात्री घडली आहे. रनिया परिसरातील एका लग्न समारंभातून पाच मुली घरी परतत होत्या. त्यावेळी अठरा अल्पवयीन तरुणांनी त्यांचा पाठलाग करण्यास सुरुवात केली. मुली निर्जन स्थळी पोहोचताच आरोपींनी त्यांना अडवत त्यांचं अपहरण करण्याचा प्रयत्न केला आहे. यावेळी दोन मुली हाताचा चावा घेत आरोपींच्या तावडीतून सुटण्यात यशस्वी झाल्या. दरम्यान आरोपींनी तीन मुलींना जंगलाच्या दिशेने घेऊन जात त्यांच्यावर आळीपाळीने बलात्कार केला. तसेच त्यांना त्याच ठिकाणी सोडून घटनास्थळावरून पसार झाले. आरोपींच्या तावडीतून सुटलेल्या दोन मुलींनी गावात जाऊन सर्व हकीकत सांगितली. गावकऱ्यांनी घटनास्थळी पोहोचताच मुलींना रुग्णालयात दाखल केलं. पीडित मुलींच्या तक्रारीवरून आरोपीविरुद्ध भारतीय दंडसंहिता आणि पॉक्सो कायद्याच्या संबंधित कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आलाय. पीडितांची वैद्यकीय तपासणी करण्यात आली आहे. पोलिसांच्या पथकाने सर्व आरोपी मुलांना अटक केली आहे. सोमवारी त्याला बालसुधारगृहात पाठवण्यात आले. ही घटना उघडकीस आल्यानंतर संपूर्ण परिसरातील लोकांमध्ये संतापाचे वातावरण आहे. लोक योग्य कारवाईची मागणी करत आहे. या संपूर्ण धक्कादायक प्रकरणाबद्दल तुमचे काय मत आहे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच माहिती देणारा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या स्प्रेडइट यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.